राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवारी सोलापूर हैदराबाद रोडवर ऑटोरिक्षा मधून वाहतूक होणारी चाळीस लिटर हातबट्टी दारू जप्त करून गुन्हा नोंदवला मिळालेली हकीकत अशी की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातबट्टी दारू निर्मिती विक्रीती व वाहतुकीवर कडक लक्ष ठेवण्यात येत असून गुरुवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाने प्रभारी निरीक्षक सुखदेव सिंग यांच्या पथकाने सोलापूर हैदराबाद रोडवरील सोन्या मारुती पेट्रोल पंपाच्या समोरील रोडवर मुळेगाव तांडा परिसरात बजाज कंपनीच्या ऑटो रिक्षा क्रमांक मधून हातबट्टी दारूची वाहतूक पकडली या कारवाईत ओंकार रवींद्र निकम वय वर्ष सव्वीस राहणार बक्षी हिप्परगा तालुका दक्षिण सोलापूर याच्या ताब्यातून सव्वा लाखाच्या किमतीचा ऑटो रिक्षासह चोवीस हजार तीनशे किमतीचा दोनशे चाळीस लिटर हातबट्टी दारू जप्त करून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदवला या कारवाईत विभागाने एक लाख एकोणपन्नास हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला तसेच बुधवारीही राज्य उत्पादन शुल्क विभागाने बार्शी तालुक्यातील भालगाव व शेलगाव या गावाच्या हद्दीत देशी विदेशी दारूची वाहतूक करताना मोटारसायकलीसह अनुक्रमे लक्ष्मण राम हरी दराडे वर्ष पंचेचाळीस राहणार भालगाव व दशरथ महिपती शिंदे वर्ष एकोणपन्नास राहणार शेलगाव तालुका बार्शी यांना अटक केली ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उप अधीक्षक संजय पाटील प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध दुय्यम निरीक्षक समाधान शेळके साहेब दुय्यम निरीक्षक गजानन होळकर जवान अनिल पांढरे इस्माईल गोडीकट प्रशांत इंगोले व वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने केली राज्य उत्पादन शुल्क पथकाने आज गुरुवारी दुपारच्या सुमारास सोलापूर हैदराबाद रोडवरील मुळेगाव तांना परिसरात एका ऑटो रिक्षामधून हातपट्टी दारूची वाहतूक होताना गुन्हा नोंदवलेला ही कारवाई प्रभारी निरीक्षक सुखदेव सिंग यांच्या पथकाने केली या कारवाईत ओंकार रवींद्र निकम हा इसम बजाज ऑटो रिक्षामधून टीन डब्ल्यू ड्यू म्हणजे दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किंमतीसह दीड लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे तसेच विभागाने कालही बार्शी तालुक्यातील भालगाव व शेळगाव परिसरात दोन मोटरसायकलीवर देशी विदेशी दारूची वाहतूक होताना गुन्हा नोंदविलेला आहे